युवसेना कळवा विभाग पद्वारे नवीन मतदार नोंदणी तसेच ऑनलाईन सदस्य नोंदणी मोहीम राबवण्यात आली. दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी युवासेना कळवा विभाग पद्वारे नवीन मतदार नोंदणी तसेच ऑनलाईन सदस्य नोंदणी मोहीम राबवण्यात आली. त्यावेळेस उपजिल्हा प्रमुख कल्याण लोकसभा श्री विजय देसाई साहेब, कळवा व विभाग प्रमुख श्री नंदू पाटील साहेब व इतर पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा प्रमुख कल्याण लोकसभा श्री विजय देसाई साहेब, कळवा प विभाग प्रमुख श्री नंदू पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व कळवा युवा शहर समन्वयक साहिल नंदू पाटील, कळवा प चे युवा विभाग अधिकारी श्री अमोल गोतरणे यांच्या नेतृत्वामध्ये ही मोहीम राबवण्यात आली. त्यावेळेस युवा सेनेचे विटावा गणपतीवाडी युवा विभाग अधिकारी श्री दत्तात्रय राऊत, कळवा युवती विभाग अधिकारी साक्षी भोसले, कळवा उपविभाग अधिकारी रोहित दहिबावकर, अजय वसानी, युवती विभाग अधिकारी साक्षी दहिबावकर, युवा शाखा अधिकारी सन्मेश गायकर, युवती शाखा अधिकारी गौतमी महाजन, युवा उपशाखा अधिकारी आर्यन तुडलीकर, महेश माने, यश दहिबावकर आदी आणि आणि शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत जिल ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश रळवे.